नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत उपवासासाठी अगदी झटपट होतील असे मेदूवडा सांबार. विशेष म्हणजे आपण हे मेदूवडे कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट करणार आहोत. मेदूवडे बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून जाळीदार होतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात. आपल्या चॅनलवर उपवासासाठी केलेल्या अशाच साध्या सोप्या बऱ्याच रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या सर्व रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. बघा, इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी वरीचे तांदूळ घेतलेले आहेत. कोणी याला भगर देखील म्हणतात. वरीचे तांदूळ मी स्वच्छ निवडून घेतले, पाखडून घेतले आणि त्यानंतर कॉटनच्या स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे वरीचे तांदूळ मिक्सरला लावून याचा अगदी बारीक रवा तयार करून घ्यायचा आहे. वरीचे तांदूळ मिक्सरला लावून मी असा बारीक रवा तयार करून घेतलेला आहे. यापेक्षा जाड ठेवायचा नाही आहे, असाच बारीक रवा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला मेदूवड्यामध्ये बटाटा घालायचा आहे. त्यासाठी इथे मी एक मोठा बटाटा असा किसून घेतलेला आहे. बटाटा स्वच्छ धुवून सालं काढून किसून घेतला आहे आणि 2 वेळा पाण्याने धुवून घेतलेला आहे, म्हणजे त्यातलं जास्तीचं स्टार्च निघून जातं आणि बटाट्याचा किस काळा पडू नये म्हणून मी इथं पाण्यात ठेवलेला आहे. जेव्हा आपण मेदूवड्याचं मिश्रण तयार करू तेव्हा हा पाण्यातून काढून घट्ट पिळून त्यामध्ये घालायचा आहे. यानंतर आपण सांबारसाठी लागणाऱ्या वाटणाची तयारी करूया. त्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं घेतलेलं आहे. 1 वाटी खोबऱ्यातलं मी इथं अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. जर तुम्ही खोबरं किसून घेणार असाल तर पाव कप घ्यायचा आहे. यानंतर आपण यात 2 टेबलस्पून शेंगदाणे घालायचे आहेत. मी शेंगदाणे ताजे भाजून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही शेंगदाण्याची सालं काढून घेऊ शकता. 2 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. अर्धा इंच आल्याचे तुकडे घालायचे आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. जर तुम्ही उपासाला कोथिंबीर आणि आलं खात नसाल तर तुम्ही कोथिंबीर आलं न घालता वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये गरजेनुसार पाणी घालून अगदी बारीक वाटण वाटून घेऊया. इथं मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आणि आता आपण यामध्ये 2.5 वाट्या पाणी घालूया. आपण याच वाटीने वरीचे तांदूळ मोजून घेतले होते. ज्या भांड्याने तुम्ही वरीचे तांदूळ मोजून घ्याल त्याच भांड्याने आपण 2.5 वाटी पाणी घ्यायचं आहे. यानंतर आपण चवीनुसार मीठ घालूया. अर्धा टीस्पून जिरं घालायचं. 2 कमी तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या मी अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत. अर्धा इंच आलं किसून घेतलेलं आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. जे पदार्थ तुम्ही उपवासाला खात नसाल ते तुम्ही स्किप करू शकता. 1 टीस्पून तेल घालायचं आणि आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करून या पाण्याला उकळी येण्याची वाट बघूया. एक वेळ चमच्याने ढवळून घेऊया. तुम्ही पाहू शकता पाण्याला आता मस्त उकळी आलेली आहे. आता आपण बटाट्याचा किस घालणार आहोत. बटाट्याचा किस घालण्याआधी त्यातलं सगळं पाणी पिळून काढायचं आहे. एक वेळ मिक्स करून घेऊया आणि मीडियम फ्लेमवर 2 मिनिटं बटाट्याचा किस शिजवून घेऊया.
मीडियम फ्लेमवर 2 मिनिटं मी बटाट्याचा किस शिजवून घेतलेला आहे. बघा, बटाट्याचा किस अगदी व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आणि यानंतर आता आपण गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि आपण तयार करून घेतलेला वरीच्या पिठाचा रवा घालायचा आहे. एका हाताने रवा घालायचा, दुसऱ्या हाताने चमच्याने ढवळत राहायचं, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या कमी होतात. रवा घालण्याआधी गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि यात गुठळ्या राहणार नाहीत अशा पद्धतीने आपण रवा पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. जर का गुठळ्या दिसत असतील तर त्या चमच्याने अशा पद्धतीने दाबून मोडून घ्यायच्या आहेत. आपण घेतलेलं पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर झालेलं आहे. वरीचा रवा व्यवस्थित शिजला गेलेला आहे आणि बघा, मिश्रणाचा अगदी घट्ट गोळा तयार झाला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि बंद गॅसवर 10 मिनिटं यावर झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. तोपर्यंत आपण सांबारची तयारी करूया. सांबार करण्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले. त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घातलं आहे, अर्धा टीस्पून जिरं घातलं आहे. जिरं छान फुलल्यानंतर 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची आणि लगेचच आपण यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आहे. त्याआधी गॅसची फ्लेम लो ठेवायची. तेल गरम आहे, हातावर उडू शकतं, त्या अंदाजानेच आपण वाटण यामध्ये घालायचं आहे. वाटण आपण फोडणीमध्ये मिक्स करून घेऊया आणि यानंतर अर्धा टीस्पून जिरं पावडर घालूया आणि 1 टीस्पून काश्मीरी मिरची पावडर रंगासाठी घालायची आहे. ही फक्त मिरची पावडर आहे, यामध्ये कोणताही गरम मसाला घातलेला नाही आहे. आता आपण सगळी साहित्य मिक्स करून घेऊया आणि लो मीडियम फ्लेमवर वाटणाला तेल सुटेपर्यंत छान परतून घेऊया. बघा, वाटण परतून झालं आहे, वाटणाला हलकंसं तेल सुटलेलं आहे. ज्या प्रमाणात आपण तेल घातलं त्याच प्रमाणात तेल सुटलेलं आहे. पुन्हा एक वेळ मिक्स करून घेऊया आणि यामध्ये थोडं पाणी घालूया. यानंतर आपण यामध्ये बटाटा आणि भोपळा घालूया. बघा, भोपळा आणि बटाट्याच्या मी अशा पद्धतीने फोडी करून घेतलेल्या आहेत. बटाट्याचा आणि भोपळ्याचं पण मी साल काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर स्वच्छ धुवून त्या फोडी मी यामध्ये घातलेल्या आहेत. आता जर तुम्ही उपवासाला लाल भोपळा खात नसाल तर फक्त बटाटा घालून तुम्ही सांबार करू शकता. एक वेळ मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आता गरजेनुसार पाणी घालायचं आहे. अजून हे मिश्रण घट्ट आहे, आपल्याला बटाटा आणि भोपळा शिजवून घ्यायचा आहे. बघा, साधारण एक मोठा तांब्या यामध्ये मी पाणी घातलेलं आहे आणि आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. 1 टीस्पून साखर, हवं तर तुम्ही लहानसा गुळाचा खडा घालू शकता आणि 1 टीस्पून लिंबूरस घातलेला आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चिंचेचा कोळ घातला तरीही चालेल, जर तुम्ही उपवासाला खात असाल तर. आंबट गोड चव यायला हवी म्हणून साखर आणि लिंबूरस घातलेला आहे. आता आपण ही पुन्हा सगळी साहित्य मिक्स करून घ्यायची आणि याला उकळी येण्याची वाट बघूया. बघा, आपल्या सांबारला मस्त दणकून उकळी आलेली आहे. आता आपण हे सांबार मीडियम फ्लेमवर 10 मिनिटं किंवा बटाटा आणि भोपळा शिजेपर्यंत शिजवून घेऊया. सांबार शिजतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया.
10 मिनिटं या मिश्रणाला मी बंद गॅसवर वाफ काढून घेतली आणि बघा हे मिश्रण पूर्ण गार झालेलं नाही आहे. आपण याला हात लावू शकू इतपतच ते गार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मळून छान चिकट करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आता आपल्याला हवं तसं ओलसर आहे, पण कदाचित यापेक्षा जर तुम्ही घेतलेलं मिश्रण घट्ट झालं असेल तर थोडासा पाण्याचा हपका मारून थोडं मऊ करून घेतलं तरीही चालेल किंवा यामध्ये 2 चमचे दही घातलं तरीही चालेल. मी आता दही घालत नाही आहे. दही घातल्यावर वडे अजून छान हलके आणि आतून मऊसूत पोकळ होतात. बघा छान आपल्याला हवं तसं मिश्रण मऊसर आहे. यात पाणी किंवा दही घालायची अजिबात गरज नाही आहे. फक्त 2-3 मिनिटं छान मळून घेऊया. बघा आता आपलं हे वड्याचं मिश्रण तयार आहे. 2-3 मिनिटं हाताने रगडून छान मऊसूत असं करून मी घेतलेलं आहे. आधी आपण हात स्वच्छ करूया आणि मग वडे करूया. मी हाताला तेल लावून घेतलं आहे आणि आता आपण मेदूवडे तयार करूया. जितका वडा तुम्हाला लहान मोठा हवा असेल त्यानुसार तयार मिश्रण हातामध्ये घ्या आणि वडे तयार करून घेऊया. एक गोळा करून घ्यायचा आणि तो हातावर असा गोल करून घ्यायचा, थोडासा मळून घ्यायचा, म्हणजे मग वड्याला चिरा पडत नाहीत. कडा पण एकसारख्या करून घ्यायचा, त्याला चपटा आकार द्यायचा आणि मग आपण याला मेदूवड्यासारखा असा मध्ये होल तयार करून घ्यायचा आहे. असा मध्ये होल तयार करून घेतला म्हणजे वडा लवकर शेकला जातो आतपर्यंत. बघा छान असा आपला वडा तयार आहे. अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या मिश्रणाचे सगळे वडे तयार करून घेऊया आणि मग तळूया. बघा आपले सगळे मेदूवडे तयार आहेत. आपण घेतलेल्या मिश्रणामध्ये बरोबर 17 वडे तयार झालेले आहेत. अर्थात जसे वडे तुम्ही लहान मोठे कराल तसे कमी जास्त होऊ शकतात. आता आपण हे वडे तळून घेऊया. मेदूवडे तयार करून होईपर्यंत आपलं सांबार पण तयार झालेलं आहे. व्यवस्थित शिजलं गेलं आहे आणि रंग पण बघा किती सुरेख आला आहे. बटाटा आणि भोपळा अगदी व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आणि बघा मी असं पातळसर सांबार ठेवलेला आहे. सांबार पातळच असतं, खूप जास्ती घट्ट नसतं. चवीला अप्रतिम, रंगाला पण दिसायला खूप छान झालेलं आहे. असं आपलं उपवासाचं सांबार तयार आहे. यानंतर आता आपण वडे तळून घेऊया. त्यासाठी आपण तेल गरम झाले का बघूया. एक लहानसा गोळा यामध्ये घालायचा. बघा तो पटकन वर आलेला आहे. याचा अर्थ आपलं तेल व्यवस्थित तापलं गेलेलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतरच आपण वडे तळायला घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मिडियम टू हाय ठेवायची आहे आणि तेल चांगलं तापलेलं असावं. आता आपण एक एक करून यामध्ये वडा घालूया. सुरुवातीला आधी 3-4च वडे घालायचे आहेत आणि वडे तळून घ्यायचे. एकदा वडे तेलात घातल्यानंतर 2-3 मिनिटं त्याला अजिबात टच करायचं नाही आहे. वडे थोडेसे सेट होऊ द्या आणि मगच ते आपण चमच्याने नंतर पलटायचे आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवायची, मीडियम टू हाय फ्लेमवरच आपण वडे तळून घ्यायचे आहेत. कमी फ्लेमवर वडे तळले तर ते तेलात विरघळू शकतात. तेल चांगलं गरम करून घ्यायचं, गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आणि मगच वडे तेलात घालायचे आहेत. आपण वड्यांचं मिश्रण आधी शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे बारीक गॅसवर वडे तळायची गरज नाही आहे. फक्त ते थोडेसे लालसर होईपर्यंत आणि बाहेरून कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघा 2-3 मिनिटांनी वडे छान फुलून वर आलेले आहेत. आता आपण एक एक करून पलटून घेऊया.
आणि दोन्ही बाजू छान एकसारख्या सोनेरी रंगावर येईपर्यंत थोड्या थोड्या वेळाने बाजू पलटून वडे छान तळून घ्यायचे आहेत. बघा, एक बाजू छान व्यवस्थित सोनेरी रंगावर तळली गेलेली आहे. वडे पुन्हा पलटून घ्यायचे आहेत. वडे तेलात घातल्यानंतर कधीकधी ते एकमेकांना चिकटतात, तर ते पातळ धारेच्या चमच्याने वडे सेट झाल्यानंतर मोकळे करून घ्यायचे आहेत. साधारण 5-6 मिनिटांनंतर आता आपले हे वडे तळून झालेले आहेत. मस्त एकसारखा हलका सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण हे वडे तेलातून काढून घेऊया. बघा, वडे अजिबात तेलकट होत नाही, तेल शोषलं जात नाही. अशाच पद्धतीने आपण राहिलेले सगळे वडे तळून घेऊया आणि मग सर्व करूया. आपण आता सर्विंग प्लेटमध्ये सांबार काढून घेऊया. थोडंसं दही ठेवलं आहे आणि उपवासाची चटणी पण घेतलेली आहे. सांबार काढल्यानंतर आपण एक एक करून यामध्ये मेदूवडा ठेवूया. या सांबारसोबत आपण तयार केलेले मेदूवडे चवीला अप्रतिम लागतात. थोडंसं सांबार अजून घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सांबार कमी अधिक घेऊ शकता. मी तुम्हाला एक वडा तोडून पण दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपले वडे किती मस्त कुरकुरीत झालेले आहेत. बघा, बाहेरून मस्त कुरकुरीत आहेत आणि आतून पोकळ आहेत. जाळी बघा कशी आले. आपण यात अजिबात दही न घालता देखील वडे आतून छान मऊसूत आणि बाहेरून कुरकुरीत झालेले आहेत. अशाच पद्धतीने येणाऱ्या उपवासाला तुम्ही मेदूवडा सांबार घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.